सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस भारतीय जनता पार्टीच्या आज तारीख सहा एक दोन हजार सव्वीस सांगली देवेंद्र फडणवीस भाजपच्या नारळ फोडून प्रचाराला चालू केले आहे. सांगली आमदार सुधीर गाडगीळ, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, सुरेश खाडे, भारतीय जनता पार्टी वसंत रेल्वे स्टेशन, गोकुळ नगर वसाहत, कॉलेज नगर कॉर्नर, शिवाजी स्टेडियम, वडर गल्ली, माडकोली गल्ली, माळी गल्ली कॉलनी परिसरात तर प्रचाराला सुरुवात झालेला आहे. मोठ्या उत्साहात शुभारंभ कराव्यात आला आहे. यावेळी जनतेसोबत जनतेसाठी हा उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक दहा उमेदवाराचे नाव श्री गजानन बापू ठोकळे, गीता सुरेश पवार, प्रकाश शामराव मुळके, रिद्धी म्हामुलकर.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वार्ड क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युतीमार्फत मी निवडणुकीत सामोरे जात आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी प्रकाशदादा मुळके साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश मामा पवार यांच्या सौभाग्यवती गीताताई पवार आणि त्याचबरोबर आदरणीय सौ रिद्धी पटेल मामुलकरताय हे चौघे उमेदवार या भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवित आहोत. गेल्या अनेक वर्षापासून असणारा जनसंपर्क आणि केलेली विकास कामं या जोरावर ही चारी जणांचे पॅनल या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धती विश्वास या ठिकाणी नागरिकांच्याकडून व्यक्त होत आहे. या ठिकाणचे असणारे सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनी यांची आम्ही भेट घेत असताना त्यांच्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या पॅनलला मिळत असून भारतीय जनता पक्षाचे आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आमचे मार्गदर्शक आदरणीय इनामदार साहेब यांच्या दृष्टिकोनातून जो विकास अपेक्षित आहे ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी या चारी उमेदवारांना आपण प्रचंड अशा मतानं विजय करावं आणि या वार्डाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सहकार्य करावे अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.